महाराष्ट्रातला विधानसभेचे निकाल जवळजवळ 80-85% बाहेर पडले. जनतेनं महायुतीला साथ दिली, मान्यता दिली. आज आम्ही 200च्या 200-250 दरम्यानपर्यंत आम्ही महायुतीचे सगळ्या आमच्या सीटांच्या येत आहेत. निश्चितच मिरज मतदारसंघातून ही माझी चौकार आहे माझा हा. आणि चौकार करत असतानाही हायस्ट लीडनं आता इथं जनतेनं मला निवडून दिलं. निवडून देण्याचं एकच कारण, संपर्क असू द्या, बाकीच्या गोष्टी, लोकांच्या मध्ये सुखदुःखाला साथ देणं आणि महत्त्वाची गोष्ट विकास. त्या विकासाच्या माध्यमातून आम्ही निवडून लढलो आणि सगळ्या जनतेने, माता बंधूंनी, वडिलधाऱ्या माणसांनी, सगळ्या मतदार बंधूंनी, माझ्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलं आणि हा विजय संपादन केला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.